मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरून भावी शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी भावी शिक्षकांविषयी काही बाबतीत थोडीशी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर त्यांच्या या भाषणामधले काही ठळक मुद्दे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चेसाठी घेणार आहे आणि ते जे त्यांचे मुद्दे आहेत ते अयोग्य आहेत की योग्य आहेत हे भावी शिक्षकांनाच ठरवायचं आहे. मी फक्त त्यावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपलब्ध आहे. कारण काय की कुठलाही GR निघाला म्हणजे ही जी शिक्षण व्यवस्था आहे या शिक्षण व्यवस्थेमध्ये थोडाफारही काही बदल जर करायचं कोणी जर प्रयत्न केले तर त्याविषयी फार काही डिटेल असा स्टडी केला जात नाही आणि आपण त्या GR विषयी म्हणा किंवा जो काही बदल झालेला त्याच्याविषयी म्हणा सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात व्यक्त होतो. आणि सोशल मीडियावर जी आपण भाषा वापरतोय ना त्या भाषेविषयी सुद्धा त्यांनी काही आक्षेप नोंदवलेला आहे. हा आक्षेप कोणी नोंदवलेला आहे तर हा शिक्षण आयुक्तांनी नोंदवलेला आहे. आणि हा कोणावर नोंदवला तर आपले जे काही भावी शिक्षक होणार आहेत त्या भावी शिक्षकांवर नोंदवलेला आहे. कारण तुम्हाला सध्या माहित आहे की बऱ्याच काळापासनं ही जी म्हणजे आपण ज्याच्या प्रतीक्षेत होतो ती शिक्षक भरती आता सुरू आहे आणि आपले जे भावी शिक्षक बंधू आहेत त्यांच्याही ज्या काही समजा भावना आहेत त्याही साहजिकच बरोबर आहेत. कारण मध्यंतरीच्या काळात भरती झाली नाही आणि आता भरती होत आहे, पण या भरतीमध्ये मीडियमचा वाद फार मोठ्या प्रमाणात गाजत आहे आणि यावर पुण्याला आंदोलन सुद्धा शिक्षक उमेदवारांचे सुरू आहेत, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. परंतु त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे आणि या माध्यमामुळे खरोखरच मराठी माध्यमाचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं काही नुकसान होणार आहे का, यावर सुद्धा एक सविस्तर चर्चा करण्याची गरज आहे. आणि जे काही मराठी माध्यमाचे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो सुद्धा शासनाने त्यांच्या मनातून काढण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत, असं माझं एक वैयक्तिक मत आहे मित्र.
चला तर मग त्यांनी जे काही शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी आपले जे भावी शिक्षकांना केलेलं मार्गदर्शन, त्यांचं एक युट्यूब चॅनल आहे आयुक्त साहेबांचं, शिक्षण आयुक्त साहेबांचं, आणि त्या युट्यूब चॅनलवर त्यांनी एक भाषण दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी जे काही या शिक्षकी पेशामध्ये येऊ इच्छितात अशा भावी शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे. ते काय मार्गदर्शनाच्या मधले आपण ठळक मुद्दे आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हा व्हिडिओ तुम्हाला सर्व म्हणजे सुरुवातीपासून जर शेवटपर्यंत बघावं लागेल, म्हणजेच आयुक्तांनी भावी शिक्षकांना काय मार्गदर्शन केलेलं आहे हे आपल्याला पूर्णपणे आपल्या लक्षात येणार आहे. ही एक याच्यामधली बाब आहे. आणि दुसरी बाब ही आहे की तुम्हाला जर समजा हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे नवीन व्हिडिओ आपण तयार करतोय ते तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे मिळतील. तर आजच्या माझ्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे शिक्षण आयुक्तांनी भावी शिक्षकांना केलेले मार्गदर्शन. त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून हे मार्गदर्शन केलेलं आहे. चला तर त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते आता समजून घेऊ. त्याच्यामधले काही ठळक पॉइंट्स आपण चर्चेला घेतलेले आहेत. मित्रो, मी आपल्यासोबत चर्चा करतोय, नाही तर बरीचशी मंडळी आपले शिक्षक उमेदवार आहेत. मी व्हिडिओ टाकल्यानंतर काही शिक्षक उमेदवार तो व्हिडिओ पूर्ण पाहतही नाहीत, तर त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची आपण फार घाई करतो. आणि प्रतिक्रिया देत असताना माझं म्हणणं जरूर प्रतिक्रिया दिली पाहिजे, ते संयुक्तिक असली तर आपण तिला स्वीकारायला सुद्धा तयार असतो. पण माझं असं म्हणणं आहे, कुठलीही प्रतिक्रिया आपण देतो तेव्हा आपण त्या गोष्टीचा अगोदर डिटेल अभ्यास केला पाहिजे आणि त्यानंतरच त्याच्यावर व्यक्त व्हायला पाहिजे. अन्यथा ती प्रतिक्रिया वाचण्यायोग्य सुद्धा नसते, ती कोणी वाचत पण नाही. हे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे आणि ही माझी भावी शिक्षकांना विनंती राहणार आहे, हे लक्षात घ्या. तर आपल्याला हे बघायचं आहे की आयुक्त साहेबांनी काय मार्गदर्शन केलेलं आहे. बघा, त्यांच्यातले काही ठळक पॉइंट मी मार्गदर्शन त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यामधले इथं शेअर करतो आपल्या स्क्रीनवर. त्याचा आपण रीडिंग करूया, त्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या भावी शिक्षकाकडनं काय अपेक्षा आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की राज्यात सध्या शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया सुरू असताना इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या उमेदवारांना मिळणाऱ्या संधीबाबत वेगवेगळी मते आहेत. त्यावरून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू आहे.
बघा, त्यांनी पहिलाच मुद्दा हा घेतला की बऱ्याच अडचणी पार पाडत राज्यामध्ये सध्या शिक्षक भरती सुरू आहे, परंतु या शिक्षक भरतीमध्ये एक वादंग निर्माण झालेला आहे आणि तो कशावरून झालेला आहे त्यांचं म्हणणं आहे तर इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या उमेदवारांमध्ये आणि त्यांना मिळणाऱ्या संधीबाबत हा जो वाद आहे हा निर्माण झालेला आहे. आणि या वादावरून काही जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी पुण्यामध्ये एक शिक्षण आयुक्त जिथं सेंट्रल बिल्डिंगमध्ये त्यांचं कार्यालय आहे तिथं आंदोलन सुद्धा सुरू केलेलं आहे. हे त्यांनी सुरुवातीलाच त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे काय म्हणाले शिक्षण आयुक्त ते बघू आपण. सोशल मीडियावर देखील वेगवेगळ्या पोस्ट लिहिल्या जात आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात उमेदवारांना पडलेल्या अनंत प्रश्नांची उत्तरे देणारा व्हिडिओ मांढरे यांनी त्यांच्या वैयक्तिक यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केला आहे. यात शिक्षण आयुक्तांनी भावी शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे. जरूर आपण यांच्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या आणि तो व्हिडिओ आपण पूर्णपणे ऐकून घ्या, त्याला बघा पूर्णपणे आणि त्यानंतरच कुठलीही जी पोस्ट आपण सोशल मीडियावर देतो ती आपण द्यायला पाहिजे मित्र. ही त्यांची एक अपेक्षा आहे. कोणाची? तर शिक्षण आयुक्तांची. बघा, त्यांनी स्पष्ट म्हटलंय की सोशल मीडियावर देखील वेगवेगळ्या पोस्ट लिहिल्या जात आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात उमेदवारांना पडलेल्या अनंत प्रश्नांची उत्तरे देणारा व्हिडिओ मांढरे यांनी त्यांच्या वैयक्तिक यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केला आहे. यात शिक्षण आयुक्तांनी भावी शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आता त्यांनी काय मार्गदर्शन केलं आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहू. तुम्हाला डिटेल्स जर बघायचं असेल तर त्यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट द्यायला पाहिजे. त्यांनी आता मी त्याच्यामधले मुख्य मुख्य पॉइंट्स असे घेतलेले आहेत. शिक्षण विभागात कोणताही निर्णय घेताना विद्यार्थी हित समोर ठेवून आम्ही काम करत असतो. त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षण विभागामध्ये जर कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यामध्ये विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेतले जात असते. मग आता सध्या त्यांचं म्हणणं आहे विद्यार्थ्यांचं हित कशात आहे, तर तुम्हाला माहित आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शाळांचं पेव फुटलेलं आहे. वेगवेगळ्या शाळा आहेत बघा महाराष्ट्रामध्ये. त्याचे प्रकार जर तुम्ही बघितले तर मी याच्या अगोदरही सांगितलं की त्याचे प्रकार अनुदान प्राप्त आहेत, टप्पा अनुदानाच्या शाळा आहेत, कायम विनाअनुदान तत्वावर चालणाऱ्या इंग्लिश माध्यमाच्या शाळा आहेत आणि त्याच्यानंतर सेल्फ फायनान्स म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित शाळा आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत. त्याच्यामध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, त्यामध्ये नगर परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळा आहेत.
आणि मित्रो, सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे शिक्षण विभागामध्ये, या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये विद्यार्थी संख्या टिकवणं. जर विद्यार्थी संख्या टिकलीच नाही तर शिक्षक म्हणून जर समजा आपल्याला काम करायचं असेल तर ते कामच आपल्याला मिळणार नाही. हे सुद्धा महत्वाचं आहे, कारण ते शाळेत गेल्यानंतर तिथे विद्यार्थीच नसतील तर आपण कोणाला शिकवायचं? मग ही विद्यार्थी संख्या जर आपल्याला टिकवायची असेल जिल्हा परिषदच्या शाळांमधली, तर तुम्हाला इंग्लिश माध्यम हे नाकारून चालणार नाही, कारण इंटरनॅशनल लँग्वेज आहे ती. आणि बरेचसे पालक आज आपल्या पाल्याप्रती जागृत झाले आहेत आणि बऱ्याचशा पालकांना असं वाटते की माझा जो पाल्य आहे हा फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यात चांगला त्याला शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते चांगलं शिक्षण मिळवण्यासाठी त्याचा पाया मजबूत झाला पाहिजे. आणि पाया जर त्याचा मजबूत करायचा असेल तर इंग्रजी माध्यमाचं शिक्षण देणं हे पालकांना सुद्धा आज म्हणजे गरजेचं वाटते आहे. आणि ही पालकांची गरज लक्षात घेता शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काही बदल केलेले आहेत आणि हे बदल जे करतात तेव्हा ते विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन केले जातात असं शिक्षण आयुक्तांचं म्हणणं आहे मित्र, हे लक्षात घ्या. पुढे त्यांनी असं म्हटलंय, शिक्षण विभागात कोणताही निर्णय घेताना विद्यार्थी हित समोर ठेवून आम्ही काम करत आहोत असे मांढरे यांनी सांगितले. ते म्हणाले, अनेक वर्षानंतर अनंत अडथळे पार करत आता राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक वर्षे झाले शिक्षकांची भरती नाही केली, 7-8 वर्ष झाले शिक्षकांची भरती नाही. आणि या शिक्षकांच्या भरतीमध्ये बरेचसे अडथळे येतात, कारण कसं आहे की एखादा जरी समजा GR काढला तर तो GR जर समजा खाजगी संस्था चालकांच्या विरोधात असेल तर ते कोर्टात जातात, शिक्षक उमेदवारांच्या विरोधात असेल तर शिक्षक उमेदवार सुद्धा कोर्टात जातात आणि तो आपला हक्क आहे, आपण गेलंच पाहिजे, काही प्रश्न येत नाही. परंतु त्यामुळे काय होतं माहिती आहे का की या शिक्षक भरतीमध्ये तो निकाल येईपर्यंत अनेक अडथळे येतात आणि हे अडथळे पार करत करत आता कुठं आपली गाडी रुळावर आलेली आहे आणि शिक्षक भरतीला आता कुठं सुरुवात झालेली आहे. मग ही सुरुवात झाल्यानंतर पुन्हा आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे, माध्यमाचं आंदोलन सध्या सुरू झालेलं आहे. पुढे आणखी त्यांनी काय म्हटलेलं आहे ते बघायला पण पाहिजे. त्यांनी असं म्हटलंय, आपल्याला नोकरी मिळालीच पाहिजे ही अपेक्षा ठेवणे योग्य नाही. आता कसं आहे की डीएड झालं आणि बीएड झालं, व्यावसायिक शिक्षण घेतलं आम्ही, शैक्षणिक पात्रता आमच्याकडे आहे. मग शैक्षणिक पात्रता जर आमच्याकडे आहे तर आम्ही नोकरी जे आहे मिळाली पाहिजे ही अपेक्षा आमची साहजिकच आहे शिक्षक उमेदवारांची. हे जरी साहेबांना असं वाटत असेल की आपल्याला नोकरी मिळालीच पाहिजे ही अपेक्षा ठेवणे योग्य नाही, तर मग आम्ही आता कसं आहे की आम्ही जी पात्रता घेतली ती पात्रताच तर त्याच्यासाठी घेतली की आम्हाला ती शिक्षकाची नोकरी मिळाली पाहिजे.
आणि हे शिक्षकाची नोकरी मिळाली पाहिजे ही आमची एक साधीसुधी अपेक्षा आहे, कारण आमच्याकडे ती शैक्षणिक पात्रता आहे. त्यामुळे शिक्षक उमेदवारांची ही अपेक्षा असणं हे साहजिक आहे मित्र. परंतु काय झालं की हा बॅकलॉग आहे 7-8 वर्षाचा, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर उमेदवारांचं सॅच्युरेशन झालेलं आहे. या सॅच्युरेशनमुळे प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की अभी नाही तो कभी नाही, आता जर ही संधी आम्हाला जर मिळाली नाही तर मग तेव्हा आम्हाला नोकरी मिळणार. कारण तसंच त्यांचं शिक्षक उमेदवारांचं वय सुद्धा वाढत वाढत चाललेलं आहे. एका विशिष्ट वयामध्ये नोकरी मिळायला पाहिजेत होती, पण ती शिक्षक भरती न झाल्यामुळे त्यांना विशिष्ट वयात नोकरी मिळाली नाही, त्यामुळे त्यांचं वय सुद्धा वाढलेलं आहे. म्हणून त्यांचा प्रश्न सुद्धा आपण समजून घ्यायला पाहिजे की शिक्षक उमेदवारांना सुद्धा असं वाटते की मला आता या भरतीमध्ये नोकरी मिळालीच पाहिजे. हा त्यांचा सुद्धा मनात एक प्रश्न निर्माण होते आणि तो प्रश्न साहजिक आहे मित्र. मी या तुमच्या प्रश्नासोबत सहमत आहे. पुढे त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजी माध्यमातून डीएड केलेल्या उमेदवारांना 20% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय 2008 मध्ये पहिल्यांदा घेण्यात आलेला आहे. हे बरोबर आहे की तेव्हा असं होतं की ज्या शिक्षक उमेदवारांचं डीएड इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे त्यांना 20% जागा रिझर्व्ह होत्या आणि त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी तेव्हा इंग्रजी माध्यमाचे लागलेले आहेत, त्यांचं बीएड इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे. त्यानंतर 2009, 2010, 2013, 2018 मध्ये या संदर्भात शासन निर्णय आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पुढं आणखी त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काय म्हटलेलं आहे, काय मार्गदर्शन केलेलं आहे ते बघू. इंग्रजी माध्यमाचे अभियोग्यताधारक किती प्रमाणात भरती करायची याची मुभा स्थानिक स्वराज्य संस्थांना देणारा निर्णय झाला. म्हणजे 13 ऑक्टोबरला एक GR निघलेला आहे बघा, आणि त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की इंग्रजी माध्यमाचे अभियोग्यताधारक किती प्रमाणात भरायचे हा जो अधिकार आहे हा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलेला आहे. त्यांची जी रिक्वायरमेंट्स आहे ते त्यांच्याकडे सेमी इंग्रजीच्या किती शाळा आहेत, त्याच्यानंतर केंद्र शाळा किती आहे, एकूण जिल्हा परिषदच्या शाळा किती आहेत, त्याच्यामध्ये केंद्र शाळा किती आहेत, प्रत्येक केंद्र शाळेला एक त्यांना साधन व्यक्ती म्हणून द्यायचा आहे, तो इंग्रजी माध्यमाचा असला पाहिजे. हा सगळा अधिकार जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांनी दिलेला आहे. या प्रक्रियेत सुसूत्रता आणण्यासाठी ऑक्टोबर 2023 मध्ये शासन निर्णय घेण्यात आल्याचे स्पष्टीकरण मांढरे यांनी दिले. हा जो स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलेला अधिकार होता यामध्ये सुसूत्रता आणल्या गेली पाहिजे. प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये त्याची सुसूत्रता आणल्या गेली पाहिजे. त्याला कुठला तरी एक नियम घालून दिला गेला पाहिजे की इंग्रजी माध्यमाचे किती लोक घेतले गेले पाहिजे. त्यासाठी त्यांनी असं म्हटलं की आम्ही ऑक्टोबर 2023 चा शासन निर्णय काढलेला आहे. त्यानंतर पुढं आणखी त्यांनी काय म्हटलंय, म्हणजे भावी शिक्षकांसाठी एक शेवटचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे, ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी थोडीशी नाराजी आपल्या भावी शिक्षकांविषयी व्यक्त केलेली आहे आणि ते व्यक्त केलेली आहे त्यांनी सोशल मीडियावर, किंवा सोशल मीडियावर जे भावी शिक्षक आमचे प्रतिक्रिया देतात ती प्रतिक्रिया थोडीशी मनाला म्हणजे असं न पटणारी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याविषयी ते काय बोलले ते बघू आपण. शिक्षक भरतीसाठी भावी शिक्षक म्हणून मैदानात उतरलेल्या उमेदवारांची भाषा, तुम्ही त्यांनी भाषेवर फोकस केलेला आहे. शिक्षक भरतीसाठी भावी शिक्षक म्हणून मैदानात उतरलेल्या उमेदवारांची भाषा, ट्रोलिंगची पद्धत, शासन निर्णय न वाचता उपस्थित केलेले प्रश्न हे चित्र चिंताजनक आहे त्यांनी म्हटले. म्हणजेच जे काही समजा आपण प्रश्न उपस्थित करतोय, त्यांचं म्हणणं आहे बरं, ते माझं नाही आहे. जे काही प्रश्न आपण शिक्षक भरतीबाबत उपस्थित करतो त्यावर शिक्षण आयुक्तांचं असं म्हणणं आहे की आपण GRचं पूर्णपणे वाचन करत नाही. दुसरं असं की जे काही सोशल मीडियावर आपले जे काही भावी शिक्षक उमेदवार आहेत त्यांची भाषा, त्यांची ट्रोलिंगची पद्धत यावर त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने संदेश पोहोचवण्याच्या रोगाची लागण न झालेल्या उमेदवारांनी स्वतःला अशा गोष्टीपासून जपावे, हा एक महत्वाचा त्यांनी संदेश दिलेला आहे की चुकीच्या पद्धतीने संदेश पोहोचवण्याच्या रोगाची लागण न झालेल्या उमेदवारांनी स्वतःला अशा गोष्टीपासून जपावे, असा सल्ला राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी भावी शिक्षकांना दिला. म्हणून मित्रो, माझी सुद्धा आता मी विनंती करेल की जरी तुमच्यापेक्षा वयानं मोठा आहे तरी माझी एक आपल्याला विनंती राहील की आपण जे कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया व्यक्त करतो, हा माझाही अनुभव आहे, कारण मी या शिक्षक भरतीवर बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण काही उमेदवार त्याचा पूर्णपणे अभ्यास न करता किंवा त्याला त्या व्हिडिओला पूर्णपणे न बघता फारच म्हणजे प्रतिक्रिया देण्यास अग्रेसर असतात आणि ती प्रतिक्रिया वाचण्यायोग्य सुद्धा नसते. ही सुद्धा त्यांनी चिंता एक साहजिकच व्यक्त केलेली आहे. म्हणून जरूर प्रतिक्रिया द्या, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. आपणही प्रतिक्रिया जरूर दिली पाहिजे, परंतु योग्य अभ्यासाअंती, कारण आपण शिक्षकी पेशामध्ये उतरतोय मित्र हो, आणि शिक्षकी पेशामध्ये आपण जर स्वीकारत असेल तर अभ्यास करणं आपला धर्म आहे. म्हणून पूर्ण अभ्यासाअंती पूर्ण आपण त्याचं अंडरस्टँडिंग करून घ्या आणि त्यानंतरच त्याच्यावर आपलं मत व्यक्त करा. ही माझी आपल्याला साधी एक विनंती राहील. आणि बाकी काही ज्या चुकीच्या पोस्ट येत आहेत त्या चुकीच्या पोस्टवर फार काही लक्ष देऊ नका, कारण त्याच्याविषयी जर तुम्हाला काही माहिती पडलं तर थोडासा GRचा आधार घ्या आणि GRचं रिडिंग करूनच शेवटी आपण आपलं मत व्यक्त करायला पाहिजे किंवा कुठल्याही आंदोलनात आपण उतरायला पाहिजे. नाहीतर निरर्थकपणे ही जी भरती आहे विनाकारण त्या आंदोलनामुळे जर पुन्हा लेट होत असेल तर त्यातून आपण पुढे आणखी आचारसंहिता आहे म्हणजे त्यातून आपण काहीही साध्य करू शकणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे मित्र. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर आपण सबस्क्राईब करा. ही माझी साधी अपेक्षा आपल्याकडनं राहणार आहे. आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.